Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
बेंद्राचा सण हा म्हणजे आपला पारंपरिक अ, शेतकऱ्याचा सण आहे आणि त्यात बळीराजा म्हणजे आपला बैल बैलगाडा म्हणजे आता आमचं काय झालंय, बैलगाडा आम्ही प्रेमी आहे.
हम्म.
आता ही टोटल दिसते ती का नाही सगळी बैलगाडी शर्यती, सगळी बैलगाडा शौकीन सगळे.
शर्यती.
आज आता काय प्रत्येक वेळेस आपण करत राहतो साधा, पण आता काळानुसार आता बदल झालेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आपलं प्रत्येक आपलं प्रत्येकाने आपले म्हणले की आपण एक डीजे नंतर बँड काहीतरी लावूया.
हम्म.
आम्हाला काय बँड भेटणार, आम्ही डीजे बीजे लावू. हे वरातीचं नियोजन केलं आपलं, की सर सकट आपले सगळे चाललो. आणि त्यात अं, आता अं, बैलाचं असं झालंय की आता टॉपमध्ये आता म्हणजे बैलगाडी शर्यतीत टॉपमध्ये पळायला लागल्यामुळं सगळ्या म्हणजे ग्रुपचे माकल ग्रुपचे एकच झालं की आपण बैलगाडा शर्यत, परत राया फॅन्स क्लब राया हे आता ही बैलगाडा आता जिकडे तिकडे जाईल तिथं आता म्हणजे बैलांना आपल्या महाराष्ट्रात जाईल तिकडं आता बैलांना आपल्या सगळ्यांना म्हणजे महाकालचे काय जी प्रेम आहे ते दाखवून दिलंय, त्यासाठी मग आता ह्यावेळेस म्हणलं वेगळं काहीतरी नियोजन म्हणून आम्ही केलं.
हम्म.
हा हिंद आता पेडगावला जे मैदान एकवीस तारखेला झालं मागच्या त्यावेळेस हिंद केसरी झाला होता, त्यानंतर कोरेगाव झालं, त्यानंतर परत आता कातरखटाव झालं विठ्ठल केसरी. हा सगळ्या मोठ्या मोठ्या मैदानात आता तो टॉप रेंजला पळतोय. त्याच्यामुळे आता ह्यावेळेस नियोजन तर आम्ही मोठंच केलं. आता हे काय सांगायसारखं नाही की आता प्रत्येक जण म्हणते आम्ही पोटच्या प्रमाणे आम्ही आमच्या पोरांपेक्षा जेवढं पोरगं रडलं तर माणूस काय म्हणणार बाबा काय खा गोळी खाली दिली त्याला आपलं तो गप राहील. पण ह्या बैलाला कंपल्सरी काय लागतंय काय नाही ते सगळं आम्हाला करायला लागतंय.
तुम्ही बैलाची काळजी कशी घेता? बैलाला व्यवस्थित खाणं पिणं सगळं.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.